श्रीराम श्री रम्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सहा जून आणि मी वेगळे नाही समुद्राचा फेस खरा आहे असे वाटते त्याच्या खाली पाणीच असते असत्य हे नेहमी सत्याला धरूनच राहते जे नाही ते तोंडाने सांगणे ही माया तिला आपण खरे मानतो मायेला असत्य मानले की ब्रह्माला सत्यत्व येते आपण मायेच्या पाठीमागे जातो पण माया ही मृगजळाप्रमाणे आहे असे समजते तेव्हा आपण स्वस्त होतो जन्माच्या सोहम म्हणत होतो नंतर कोहम म्हणू म्हणू लागला देहस लागला आणि शेवटी देहच मी वास्तविक सूर्य आणि त्याचे किरण जसे वेगळे नाहीत त्याचप्रमाणे भगवंत आणि मी सुद्धा वेगळे नाहीत सत्य म्हणजे अखंड टिकणारे ते म्हणजे परमात्म स्वरूप हो। सच्चिदानंद स्वरूपाच्या ठिकाणी मन चिकटून राहणे यालाच अनुसंधान असे म्हणतात भगवंता वाचून इतर सर्व म्हणजेच उपाधी होय मला कळत नाही असे वाटणे ही परमार्थाची पहिली पायरी आहे आणि मी आणि भगवंत वेगळे नाहीत असे अंगी मुरणे ही शेवटची पायरी होय जे जे घडते त्याचा करता परमात्मा आहे मी फक्त कर्तव्यापुरता आहे असे वाटणे यालाच निष्काम कर्म असे म्हणतात आणि आले तर भोगले गेले तर सोडले हे सहज कर्म होय दोष बाधू नयेत अशा रीतीने केलेले कर्म हे ज्ञानयुक्त कर्म होय आणि इंद्रियांच्या स्मरणामध्ये केलेले कर्म त्याला निरासक्त कर्म असे म्हणतात अमुकच फळ मला मिळावे ही वृत्ती सोडणे याचेच नाव निरासक्ती होय विषयांची विरक्ती झाली की त्याला ज्ञान झाले असे म्हणतात थोडक्यात म्हणजे जे कर्मबंधनाला कारण होते ते अज्ञान आणि जे मोक्षाला कारण होते ते ज्ञान समजावे मार्ग उपासना मार्ग नवविधा भक्ती इत्यादी सर्वांनी गाठण्याचे ध्येय एकच असते लग्नामध्ये ज्याप्रमाणे अमुक एक खर्च मी जास्त करीन दुसरा कमी करीन असे माणूस म्हणतो पण मुख्य कार्य हे मुलीला नवरा गाठून देणे त्याचप्रमाणे भगवंताची भेट होणे हे मुख्य होय आपल्या देहबुद्धी संतांच्या संगतीच्या आड येऊ देऊ नये भगवंताच्या स्वरूप दर्शनाच्या आड माझ्या नामस्मरणाने हे काम लवकर होते आणि म्हणूनच साधनांचे सार भगवंताचे नाम हेच आहे हे। ते आपण श्रद्धापूर्वक घ्यावे आणि भगवंताशी एकरूप व्हावे आपण प्रयत्न करीत असताना भगवंत माझ्या पाठीशी आहे ही भावनाच आपल्याला उद्धरून येईल याची खात्री बाळगा आणि भगवंताच्या नामामध्ये आनंदाने कालक्रमणा ना करा आजचे बोधवचन आज तुम्हाला जेवढा वेळ रिकामा मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामस्मरणामध्ये घालवण्याचा प्रयत्न करा जय जय रघुवीर समर्थ